नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज आणलेला आहे फळांचा ज्यूस. आता ते कोणतं फळ आहे ते आपल्याला पाहायचं आहे आणि हा सरबत किंवा ज्यूस कसा करायचा आहे ते आपण पाहू. इतका मस्त कलर आणि आपल्याला त्याचा स्वादही खूप सुंदर लागतो आणि आपल्या शरीरासाठी छान असा थंडावा देणारा सरबत किंवा ज्यूस आहे. हे आहे बेलफळ. छान आपल्या शंकराला वाहतात असं आहे हे बेलफळ. त्याच्यापासून आपल्याला छान एक सरबत करायचं आहे आणि आपल्या शरीराला थंडावा देणारं हे बेलफळ आहे. तुमच्या हातापायाला किंवा शरीरामध्ये जळजळ होत असेल, आग होत असेल तर ह्या फळाचं तुम्ही सेवन करून आपल्या शरीराला थंडावा देऊ शकता. आता आपल्याला फोडून घ्यायचं आहे. वरवंटा घेतला आहे, त्याच्यावरती मी आपटणार आहे. ते सहजरित्या ते फुटलं जातं, अजिबात वेळ लागत नाही आणि वरून अजिबात कडक नसतं, आपटल्याने लगेच फुटलं जातं. आता सोलून घेतल्यानंतर छान असा त्याचा पहा पिवळा धमक ऑरेंज कलरचा गर त्याच्यामधून निघणार आहे. एका बाऊलमध्ये मी छान तो सगळा गर काढून घेणार आहे आणि आपल्या त्याच्यापासून सरबत बनवायचं आहे. हा सरबत आपल्या शरीराला इतका उपयोगी असतो का उन्हाळ्यामध्ये कोणाला असं उन्हाळा लागतं, त्याच्यामुळे हा आपल्या थंडावा देण्यासाठी खूप उपयोगी पडणारा बेलफळाचा सरबत आहे. छान मी गर काढून घेतलेला आहे. आता पुढे पाहू आपण कशी कृती करायची ती. अगदी सहजरीते मिक्सर न लावता ज्यूस तयार होतो. पहा आपण कसा करायचा आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, गर सगळा बुडवून ठेवायचा आहे त्याच्यामध्ये आणि तो सहजरित्या मेल्ट होतो. काहीही आपल्याला जास्त मिक्सर वगैरे लावायचा नाही. त्याच्यामध्ये बिया असतात, त्या मिक्सरला लावला का कडू होतात आणि आपला ज्यूस कडू होईल सरबत, म्हणून आपल्याला मिक्सरला लावायचं नाही. आता आपण छान पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे सगळा गर आणि त्याच्यानंतर आपण सरबत बनवून घेऊ. बेलफळाचे फळ खाल्ल्यामुळे आपलं पोट साफ होतं आणि ज्यांना मूळव्याधाचा त्रास असेल तोही कमी होतो.
आणि कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयासाठी सुद्धा बेलफळाचा उपयोग छान होतो. आता सगळं पाणी घालून ठेवलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. गूळ चवीनुसार घालायचं आहे, आपल्याला जसं गोड हवं तसं. हे फळ आंबट नसतं, गोड असतं, छान पिकलेलं आहे, त्याच्यामुळे ते गोडच लागणार आहे. पण थोडंसं चवीनुसार गूळ घालून घ्यायचं आहे. मी गुळाचा क्यूब आहेत त्या 4 घातलेल्या आहेत आणि असंच ठेवून द्यायचं आहे 5-10 मिनटं, म्हणजे गूळसुद्धा त्याच्यामध्ये मेल्ट होईल. असं झाकून ठेवून देऊ आपण आणि पुढची कृती पाहू. बेलफळ आपल्या मायग्रेन, डोकेदुखीचा त्राससुद्धा कमी करतं. त्वचेचे काही विकार असतील, पांढरे डाग किंवा कोड असणाऱ्यांनी जरूर याचं सेवन करावं, म्हणजे आपल्या त्वचेलासुद्धा उपयोगी पडणारं हे बेलफळाचा रस आहे. आता छान झाकून ठेवू 10-15 मिनटं, म्हणजे ते मेल्ट होईल सगळं. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे पहा. मी जिरं घेतलेलं आहे भाजून 1 चमचाभर. हे आहे साधं मीठ आपलं रोज खातो ते, आणि हे काळं मीठ आणि मिरीपूड, हे दोन्ही असं घेतलेलं आहे आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी छान पूड करायची आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपल्या सरबताला खूप सुंदर अप्रतिम स्वाद येतो. आता 15 मिनटं मी झाकून ठेवल्यानंतर आपला सगळा गर मस्त मेल्ट झाला असेल आणि गूळही त्याच्यात छान वितळला आहे पहा. असं थोडं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला गाळून घ्यायचं आहे ते. गाळल्यानंतर सहज आपल्याला रस व्यवस्थित घट्ट होतो आणि वरती सगळा चोथा किंवा ब्या अशा चाळणीमध्ये राहतात. सगळा रस आपण काढून घेऊ आणि छान चाळणीमध्ये ओतून आपला रस काढून घेऊ. बेलफळ खाण्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपल्या शरीरामध्ये वाढते. खूप साऱ्या आरोग्यासाठी बेलफळाचं सेवन केलेलं छानच असतं, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही जरूर बेलफळाचं सेवन करा, म्हणजे आपल्या शरीराची थंडावा तर देणार, पण शरीरामध्ये आपल्या थंडावा ठेवणार आणि आग किंवा जळजळ अशी कमी होणार. रोज सकाळी तुम्ही हे असं सरबत करून ठेवला आणि अनुशापोटी घेतला तर तुमच्या शरीराला नक्कीच फायदे होणार.
असा बेलफळचा रस आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी फायदेशीर बेलफळाचं सेवन केल्याने आपल्याला होणार आहे आणि करून पहा आणि मला जरूर कळवा का तुम्हाला बेलफळाचा रस कसा वाटला. आता सगळं गाळून घेतलेलं आहे. पहा किती घट्ट असा आपला जसं काय आमरस केल्यासारखा वाटतोय. मला तर त्याचा कलरच इतका आवडला आहे का लगेच असं वाटतं प्यावा. आता गाळून घेतलेला वरती चोथा आणि बिया राहिलेल्या आहेत. पहा, मिक्सरला न लावता आपला सरबत तयार होणार आहे. आता त्याच्यात आपण छान घालून घ्यायचं आहे आपण जिरं, काळं मीठ, मिरी पावडर हे असं सगळं वाटून घेतलेलं आहे. ते आता त्याच्यात थोडं घालून घेऊ आपण आणि सगळं हलवून मिक्स करून आपलं सरबत तयार करू. वाटून घेतलेलं जिरं छान भाजलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा अप्रतिम स्वाद लागतो त्याच्यामध्ये. आणि काळं मीठ आणि मिरी पावडर थोडीशी आता मी सुंठ आणि वेलची पूडही घालून घेतलेली आहे. सगळं हलवून घ्यायचं आहे. आता बर्फ घालणार आहे, तो सुद्धा छान त्याच्यामध्ये थंड वाटतो. तुम्हाला घालायचं असलं तर घालू शकता आणि नाही घातला तरी चालेल, पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडगार असा सरबत जर प्यायला मिळालं तर खूप छान वाटतं आणि मनाची शांतता तर होतेच, पण मनही तेवढंच तृप्त होतं. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला बेलफळाचा रस किंवा सरबत कसा वाटला. आणि तुम्हाला कुठेही बेलफळ मिळालं तर जरूर घरी आणून हा सरबत करून ठेवा आणि स्टोअर करूनही हा राहतो छान 8-15 दिवस. रोज तुम्ही असं थोडा थोडा घेऊन पाण्यामध्ये सकाळी अनुशापोटी प्याले तर शरीराला खूप फायदे होतील. आता वरून परत जिरेपूड टाकलेलं आहे, बर्फ घातलेला आहे आणि छान असा पुदिन्याचे पानं घातलेले आहे. आपला ज्यूस तयार झालेला आहे प्यायला. नक्की करून पहा आणि कसा झाला आहे तो मला कमेंटमध्ये जरूर कळवा. इतका अप्रतिम दिसतोय तर लगेच प्यावासा वाटतो असा आपला ज्यूस झालेला आहे. तुम्हाला टेस्ट करून दाखवते. पहा किती मस्त आणि भारीच दिसतोय.
इतका अप्रतिम आणि भन्नाट झालेला आहे का सुंदर टेस्टसुद्धा छान येते. हे फळ आंबट नसतं, गोडच असतं, त्याच्यामुळे आपल्याला साखरेचं वगैरे प्रमाण जास्त लागत नाही. असा ज्यूस एकदम भारीच लागणार. आपल्या शरीराला थंडावा देणारा ज्यूस नक्की करून पहा आणि रंजना किचनला जरूर लाईक करा आणि बेल बटन नक्की दाबा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही हा बेलफळाचा रस किंवा ज्यूस नक्की शेअर करा आणि त्यांनासुद्धा सांगा करायला का हा बेलफळाचा ज्यूस भारीच असतो.